Satara Shivaji संग्रहालय येथे छत्रपती शिवाजीराजे यांचे वाघनखे थोड्याच दिवसापूर्वी संग्रहालयात आणण्यात आली होती. त्या परिसरातील सर्व अतिक्रमण काढण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी दिले होते. पण त्याचे नेम धाब्यावर बसवून त्या नेम
परत सज्ज तुमचा आता नको दाखवाय होय.
माननीय जिल्हाधिकारी साहेब व मुख्याधिकारी साहेब यांना न घाबरता हे अतिक्रमण पुर परत सुरू झाले आहे. जर अतिक्रमण काढले नाही तर शिवसेना जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते व त्यांच्या टीम या अतिक्रमणाबद्दल शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही अत्यंत पवित्र मानली जातात. त्या ठिकाणी बघायला येणारे जे नागरिक आहेत त्यांना कसल्याही पद्धतीची असुविधा होऊ नये म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्याधिकाऱ्यांनी असे आदेश काढले होते की त्या ठिकाणी परिसरात कसल्याही पद्धतीचं अतिक्रमण कुणीही करू नये. असं असताना जर परत त्या ठिकाणी कुणी अतिक्रमण करत असेल तर आमची नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती आहे की आपल्या आपल्या हद्दी तपासून घ्या. असं कोण अतिक्रमण करत असेल तर त्वरित कारवाई करा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं किमान पालन करा, अन्यथा मग आमचं शिवसेना पद्धतीचं आंदोलन आम्हाला करावं लागेल आणि मग त्यामुळे लोकांचे हाल होतात असं काही सरकारी अधिकारी म्हणतात, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.